नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रातील भाजपाचे ज्येष्ठ नेते, फुलंब्रीचे आमदार आणि विधानसभेचे माजी अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी वर्णी लागल्यानं फुलंब्रीचा पुढचा आमदार कोण असणार याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागल्यात. यावरचाच टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. सक्रिय राजकारणातून निवृत्तीची घोषणा हरिभाऊ बागडे यांनी केल्यानंतर त्यांचा आमदारकीचा कार्यकाळ पूर्ण होण्या अगोदरच हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी वर्णी लागली आहे. हरिभाऊ बागडे हे राजस्थानचे राज्यपाल झाल्यानं फुलंब्रीच्या विधानसभेच्या आखाड्यात कोण उतरणार या चर्चांना उधाण आलं असून भाजपामध्येच अनेक इच्छुक चेहरे पाहायला मिळत आहेत. फुलंब्री विधानसभेसाठी भाजपाकडून कोण इच्छुक आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. अनुराधा चव्हाण. भाजपाकडून फुलंब्री विधानसभेसाठी इच्छुकांच्या यादीत सर्वात प्रबळ दावेदार म्हणून अनुराधा चव्हाण यांच्याकडे पाहिलं जात आहे. अनुराधा चव्हाण या भाजपाच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्य असून छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेमध्ये महिला व ग्रामविकास सभापती म्हणूनही त्यांनी काम पाहिलं आहे. डॉक्टर राधाकिशन पठाडे. फुलंब्री विधानसभेसाठी भाजपाकडून डॉक्टर राधाकिशन पठाडे हे देखील इच्छुक असून राधाकिशन पठाडे हे छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आहेत. त्याबरोबरच भाजपाचे छत्रपती संभाजीनगर तालुकाध्यक्ष म्हणूनही त्यांच्याकडे जबाबदारी आहे. या नावांखेरीज भाजपामधून सुहास शिरसाट, विजय औताडे, रामभाऊ शेळके, दामुअण्णा नवपुते, राजेंद्र साबळे आदी इच्छुक आहेत. दरम्यान आता फुलंब्री विधानसभेसाठी भाजपाकडून नेमकी कोणाला संधी दिली जाते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता TOP NEWS MARATHI channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर, तेही 24 तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.